नमस्कार मित्रांनो, मी Sangeeta Kolpe Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने आपण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण मनात आणलं तर कोणीही श्रीमंत होऊ शकतं, तर हा विषय मी तुमच्यासमोर मांडणार आहे. आणि बघा, हे खरं आहे, तुम्ही जर विचार केला तर तुम्ही सुद्धा श्रीमंत होऊ शकता, पण तुम्ही जर विचार नाही केला तर मग ते आपण कसं श्रीमंत होऊ शकतो. कोणीही असो, गृहिणी असो, जर तुम्ही जर गृहिणी जरी असाल आणि तुम्ही जर हा विचार करत असाल की अरे यार आमच्याकडे ही कला आहे तर आम्ही ती अवगत करू शकतो, मग का आपण त्याच्यावरती काम करू शकत नाही, का आपण त्याच्यावरती पुढं आपण आपलं जे काय असेल विचार करण्याची पद्धत ती आपण त्याच्यावरती का नाही आपण त्याच्यावरती एकदम हे करत, लक्ष केंद्रित करत. तर अशा एक ना अनेक गोष्टी असतात की त्या तुम्हाला कुठे ना कुठेतरी उत्तर मिळवण्यासाठी मॅटर करतात. मग आता आपल्याला जर आपण त्या पद्धतीने जायचं म्हटलं, आपल्याला जर तसं मार्केटिंग करायचं म्हटलं, किंवा आता तुम्ही म्हणाल की श्रीमंत व्हायचं म्हणजे नेमकं काय, असं काय पैशाचा पाऊस पडतो का, तर नाही बरं का, पैशाचा पाऊस कधीच पडत नाही. त्याला पैशाचा पाऊस हा स्वतःला पाडावा लागतो. मग तो पैशाचा पाऊस पाडण्यासाठी आपल्याला मेहनत करावी लागते. पण मग आपण काय करायचं, आपल्याला कुठली अंग मेहनत करायची नाही. अंग मेहनत न करता आपण आपल्या डोक्याची मेहनत केली ना तर आपल्याला नक्कीच पैशाचा पाऊस पडणार. मग पैशाचा पाऊस कसा पाडायचा आपण त्याच्यावरती आपण थोडंसं बोलूया. तर बघा, तुम्ही कुठलीही गोष्ट करताना त्याच्यावरती काम करताना आपण विचार करून केलं, त्याचं नियम आपण आखले, तर त्या नियमानुसार जर आपण गेलो तर नक्कीच आपल्याकडे पैशाचा पाऊस पडणार आणि पैशाचं झाडसुद्धा उगणार. मग आता हे झाड उगवायचं असेल तर काय करायचं, तुमच्याकडे असणारी अवगत कला म्हणजे तुम्हाला जी कला येते ती एक्स्ट्रा नाही किंवा शिकायची गरज नाही, पण फक्त त्याला आपण कुठे ना कुठेतरी सोशल मीडियावरती आणायचं, त्या कलेला आपण चालना द्यायची, त्या कलेला आपण लोकांपर्यंत घेऊन जायचं. मग ती कला कुठलीही असो, तुम्हाला जे काही येत असेल ना ते, जर तुम्हाला मेहंदी काढायला येते तर मेहंदीचे व्हिडिओ बनवून तुम्ही यूट्यूबला टाका. नाही तुम्हाला कोणाच्या घरी जायचं मेहंदी काढायला, नका जाऊ, तुम्हाला घरचे जर तुम्हाला सपोर्ट नसेल करत तर नका जाऊ, तुम्ही तुम्ही मेहंदीचे व्हिडिओ काढा आणि यूट्यूबला टाका. जसे जसे व्हिडिओ तुम्ही टाकत टाकत जाल तसे तसे तुमचे व्ह्यूज वाढत वाढत जातात आणि तसे तसे तुमचं मार्केटिंगही वाढतं. आणि मग त्याच्यानंतर आपले जे काही यूट्यूबचा जे काही टा टार्गेट एरिया असतो तो कंप्लीट झाल्याच्या नंतर आपल्याला त्याचं पेमेंट चालू होतं. हा झाला तुमचा फर्स्ट पार्ट. आता सेकंड पार्ट, जर तुम्हाला तुम्ही पार्लर शिकलेले आहात पण तुम्हाला घरचे बाहेर जाऊन देत नाही तर ठीक आहे ना, घरच्यांना कसं आपल्याला जागेवरती आणायचं त्याचं डोकं आपण चालवलं पाहिजे. मग ते कसं, तर त्याचेसुद्धा आपण असे छोटे छोटे व्हिडिओ बनवून आपण म्हणजे हेअरस्टाईल म्हणा, मेकअप म्हणा, तर ह्याचे छोटे छोटे व्हिडिओ बनवून आता आपण ते यूट्यूबला टाकू, इंस्टाला टाकू, फेसबुकला टाकू आणि तिथून आपण अर्निंग करू.
हा झाला सेकंड पार्ट. तर तिसरा पार्ट असा आहे, तुम्ही सिलाई काम करताय. आता सिलाई काम करताय, मान्य आहे मला सिलाई काम करताय, पण तिथे तुमच्याकडे कस्टमर येत नाही आहे. तुम्ही ब्लाऊज चांगले शिवताय, तुम्ही मॅक्सी चांगले शिवताय, परकर चांगले शिवताय, सगळे असे एक ना अनेक प्रकारचे जे काही तुमचे काही क कला आहे तुमच्याकडे शिवणकामाची, तर ती तुम्ही चांगल्या पद्धतीने त्याला जर तुम्ही मेंटेन केलं, चांगल्या पद्धतीने जर पुढे घेऊन गेला तर आपल्याला त्याचा फायदाच होतो ना. मग तो कसा ते तुम्हाला थोडक्यात सांगते. तर आपण जर त्याचेसुद्धा व्हिडिओ बनवले तर यूट्यूबला टाकू शकतो आणि तेच बघून लोक आपले शिकून ते सुद्धा प्रॅक्टिस करतात. म्हणजे तो एक झाला आपला बिझनेस पार्ट. आता सेकंड पार्ट असा आहे की आपण ऑनलाईनच्या माध्यमातून जी आपल्याकडे येणारी अवगत असणारी कला आपण ती सेल करू शकतो. कशी? आता तुम्ही जर छोट्या छोट्या मुलींच्या फ्रॉकी तुम्हाला येत असतील, त्या फ्रॉकी बनवून तुम्ही सेल करू शकता इंस्टाग्राम फेसबुकच्या माध्यमातून. जर तुम्हाला छान डिझायनिंगवाले मॅक्सी शिवायला येत असेल तर मॅक्सी शिवून तुम्ही कपडा आणायचा, जो कच्चा माल दुकानात मिळतोच कपडा, तर तो कपडा आणून तो घरी आपण शिवून तो सुद्धा सेल करू शकतो. ठीक आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून काही करायचं म्हटलं तर ब्लाऊज. आता ब्लाऊजचं तर तुम्ही म्हणाल साईज, आता साईजचं असं काही देणं घेणं नाही, थोडीशी आपण साईज थोडासा कपडा जास्त वापरू, पण साईज त्या पद्धतीने जर आपल्याला करायचं म्हटलं तर आपण ती साईजसुद्धा आपण मोठी करून आपण त्याच्यावरती सुद्धा मार्केटिंग करू शकतो. मग अशा पद्धतीने जर आपण ऑनलाईन मार्केटिंग करू शकतो, आपण घर बसल्या अर्निंग करू शकतो, तर आपण स्वतःचा व्यवसाय का नाही चांगल्या पद्धतीने करू शकत? का आपण पाऊस नाही पाडू शकत? का आपण करोडो रुपये का नाही कमवू शकत? तुम्ही स्वतःला कधीच हलकं समजू नका. तुम्ही जर स्वतःला हलकं समजत असाल तर समाज आपल्याला तेवढाच हलकं समजणार. तुम्ही जेवढे स्वप्न मोठे ठेवाल तेवढे स्वप्न तुमचे पूर्ण होणार आणि तिथे तुम्हाला देवाची साथ असणार. मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपले स्वप्न ही मोठे असले पाहिजे. भले आपल्याला येऊ नाही येऊ, आपल्याला मिळो नाही मिळो, पण आमचं स्वप्न आहे. आणि जर आपलं स्वप्न आपण ठेवलं तर ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, कारण देव आपल्यासोबत असतो, आपली बुद्धी आपल्यासोबत असते आणि आपल्याला साथ मिळतेच मिळते. आपला रस्ता हा काट्याचा आहे, पण तो काट्याचा रस्ता कसा आपल्याला तो काटा साईडला करून आपल्या रस्त्याने आपल्याला जायचं ना, ते आपण ठरवलं पाहिजे. जोपर्यंत आपण सिद्ध करत नाही तोपर्यंत आपण स्वतःला कधीच बदलू शकत नाही. मग आता आपल्याला स्वतःला बदलायचं आहे, आपल्याला मार्केटमध्ये जायचं आहे आणि आपल्याला कुठे ना कुठेतरी एक स्वतःचं ही निर्माण विश्व निर्माण करायचं आहे. मग ते विश्व असंच निर्माण होतं का? नाही बरं का. आपल्याला आता त्याच्यासाठी थोडीफार का होईना मेहनत केली पाहिजे, सोशल मीडियावरती आलं पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगते, तुम्हाला जर यूट्यूबला चॅनल ओपन करायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ एडिटिंग शिका, जर तुम्हाला काही बॅनर बनवायला शिकायचं असेल तर तुम्ही आपल्याकडे ग्राफिक डिझायनिंग शिका. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला डिजिटल मार्केटिंगचे कोर्स करायचे असतील तर डिजिटल मार्केटिंगमध्ये मी ऑफर ठेवलेली आहे. त्या ऑफरनुसार जर तुम्ही गेले तर तुम्ही स्वतः नक्कीच डिजिटल मार्केटिंग शिकू शकता. मग मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पहा तुम्हाला आजचा पाठ कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका बरं का. तेच माझ्यासाठी तुमचं मोटिवेशन असणार आहे. म्हणूनच मी तुमच्यासाठी अजून नवीन चांगले चांगले व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. आणि तुम्हाला जसं शिकण्यासाठी, तुम्हाला असं काहीतरी का करण्यासाठी तुम्हाला कुठेतरी मार्गदर्शन मी नक्कीच भविष्यात करत राहील. चला भेटूया मित्रांनो आपण पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.